आणि तुम्हालाही विनंती आहे की तुम्हालाही त्रास होणार नाही असं कृत्य तुम्ही कुठल्याही कोणाला मंत्र्याला, कुठल्या ओबीसीच्या नेत्याला, कुठल्या त्या वकिलाला तुमच्या सांगून द्यावं, त्या वकिलाला तुमच्या सांगून द्यावं, त्या वकिलाला तुमच्या सांगून द्यावं की आमच्याविषयी आम्ही संविधानानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, त्या मार्गाने त्यांच्या आदर्शातून प्रेरित होऊन आमचा लढा घेऊन मुंबईत येत आहोत. मला बऱ्याच मित्रांचे फोन येत आहेत, बांधवांचे फोन येत आहेत की आपण 27ला मुंबईला जाणार तर आहोत, पण आपण ज्यासाठी जातोय ते आपल्याला भेटेल का? आपलं आरक्षण आपल्याला भेटेल का? ते फडणवीस साहेब आहेत, ते आपल्याला आरक्षण मिळू देतील का? असे एक ना अनेक प्रश्न या ठिकाणी मित्र मला विचारतायत. मी त्यांना एवढंच सांगू इच्छितो मित्र हो, ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी मुठभर मावळ्यांना सोबत घेऊन हे स्वराज्याचं स्वप्न बघितलं तेव्हा त्यांनी असा विचार केला नाही की हे होईल का, हे मिळेल का, एवढं मोठं तुगलकी मुघल साम्राज्य असताना त्यांच्या विरोधात आपण चाल करून जातोय तर ही चाल सक्सेस होईल का, असा विचार त्यांनी मुळात कधीच केला नाही. ते लढले, मुठभर मावळ्यांना सोबत घेऊन दिल्लीचं तख्त त्यांनी या ठिकाणी हरवलं आणि पुन्हा एकदा आज आपण मराठ्यांना मुंबईचं तख्त हलवण्याची या ठिकाणी आवश्यकता आहे. तर जी चुकी आपण छत्रपती संभाजी महाराजांच्या वेळी केली आहे ती आता आपल्याकडून होणं अपेक्षित नाहीये. आता आपल्यातले गणोजी शिर्के हे आहेत, बरेच आहेत, सत्तेमध्ये बसलेले आहेत, मात्र आताचा औरंगजेब जे आहे ते फडणवीस साहेब आहे. या औरंगजेबानं दुसऱ्याचे पक्ष मोडून, दुसऱ्याचे घरं फोडून स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतः मुख्यमंत्री होण्यासाठी दुसऱ्याचे पक्ष फोडले, त्यांना पैसे दिले आणि स्वतः त्या खुर्चीवर जाऊन त्या ठिकाणी लोकसभेची, लोकसहभागातून लोकशाहीची ती खुर्ची असताना देखील एक हिटलरवादी प्रवृत्ती म्हणून औरंगजेब म्हणून त्या ठिकाणी जाऊन बसलेले आहेत. आणि आपले संभाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज मनोज पाटील जरांगे साहेब आहे. आता जशी संभाजी महाराजांची फसवणूक झाली होती तशी मनोज दादाची होता कामा नये. म्हणून प्रत्येक मराठ्याला विनंती आहे, बाहेर पडा, त्यांच्यासोबत लढाईला चला. काय व्हायचं ते आपण बघून घेऊ. आपण मुंबईत जाणार आहे आणि मला तरी काल परवाच्या सभा बघितल्या तर असं वाटतंय प्रचंड गर्दी होणार आहे, कुणीही घरी राहणार नाहीये. समाजाचा विषय, महिला मंडळ आपल्या मुलांना सांगताय भाऊ जाय, जरांगे पाटील आहे, जरांगे पाटील आपल्यासाठी लढतायत. वयस्कर लोक देखील आपल्या मुलांना सांगतायत जा, जरांगे पाटील आपल्यासाठी लढतायत. आणि या नेत्यांनी आजपर्यंत असा लढा मुंबईपर्यंत आपला कोणीही घेऊन गेलं नाही. आता जरांगे पाटील आपले घेऊन जात आहेत तर आपण त्यांना पाठिंबा देणं गरजेचं आहे. काय होईल ते आपण बघून घेऊ. आपण त्यांच्या खांद्याला खांदा देऊन या ठिकाणी उभं राहणं, त्यांच्या पाठीमागे जाणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. एवढंच या ठिकाणी मी त्यांना सांगतो. आणि दुसरी गोष्ट, सरकारला औरंगजेब जे आताचे आहेत, सन्माननीय मुख्यमंत्री साहेब आपल्याला विनंती आहे, तुम्ही जसं घरं फोडून मुख्यमंत्री झाले, आम्ही तसं कोणाच्या घरातलं फोडून मागत नाहीये, आमच्या हक्काचं आम्ही मागतोय. लोकशाही पद्धतीने आम्हाला ते देऊन टाकावं, आम्हाला त्रास देऊ नये. आणि दुसरी एक विनंती अशी आहे की जे आमचे सरदार आहे सन्माननीय मनोज दादा जरांगे यांना जे बोलणारे बाळगुंड आहेत, जे आमच्या याचिका करणारे आहेत, जे शिव्या देणार आहेत, तुम्हाला हात जोडून विनंती आहे की जोपर्यंत आम्ही तिथं मुंबईत आहे कृपया त्यांना मुंबईच्या बाहेर ठेवावं. काय आम्ही जरा भावनिक असतो मराठे, आमच्या माणसाला बोललेला आम्हाला सहन होणार नाही. आणि तुम्हालाही विनंती आहे की तुम्हालाही त्रास होणार नाही असं कृत्य तुम्ही कुठल्याही कोणाला मंत्र्याला, कुठल्या ओबीसीच्या नेत्याला, कुठल्या त्या वकिलाला तुमच्या सांगून द्यावं की आमच्याविषयी आम्ही संविधानानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, त्या मार्गाने त्यांच्या आदर्शातून प्रेरित होऊन आमचा लढा घेऊन मुंबईत येत आहोत. तर आपण एवढ्या या 2-3 गोष्टी लक्षात घ्यावा ही मुख्यमंत्री साहेबांना विनंती. धन्यवाद.
अहो कोण गुन्हा सदावर्ते असे आम्हा कोण आहे तुम्हाला कोणाला माहिती आहे का?
कोण आहे तो? नाही ओळखत आम्ही, नाही माहिती, नाही माहिती कोण आहे.
अहो अशा चिल्लर लोकांना वेळ आम्हाला त्यांच्याकडे लक्ष द्यायला वेळ नाही. आमचा फोकस आहे जरांगे पाटील. आमच्यासाठी एकच हिरो आहे जरांगे पाटील. त्याच्यामुळे अशी चिल्लर लोकांची नाव आमच्यापुढे घेऊ नका हो. आणि आम्हाला ते आवडत सुद्धा नाही, आम्ही त्यांना ओळखत सुद्धा नाही, आम्ही त्यांना ओळखतच नाही आहे पहिली गोष्ट.
आम्हाला फक्त महाराष्ट्र माहिती, आम्हाला महाराष्ट्र माहिती.
तर आपण आलेलो आहोत मुंबईमध्ये आणि मनोज जरांगे पाटील 29 ऑगस्ट रोजी मुंबईच्या दिशेनं लाखोंच्या संख्येनं, कोटींच्या संख्येने येणार आहेत. आपल्यासोबत काही मुंबईमधील मराठा बांधव आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की मुंबईमध्ये कशा पद्धतीची तयारी चालू आहे. काय सांगाल, कसं नियोजन झालंय आणि काय तयारी चालू आहे?
आपला सर्वांना माहितीच आहे की मनोजदादा जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी किती जे काही निकराची झुंज देतात, ते ह्यावेळेसही मुंबईमध्ये यावेळेस पहिल्यांदाच जरांगे पाटील साहेब उपोषणाला बसणार आहेत आणि ह्यासाठी मुंबईकर नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातून सगळे मराठा बांधव एकत्र येतात आणि एक खरोखर एक न भूतो न भविष्य असा हा मराठ्यांचा विजय होईल असा विश्वास व्यक्त करतो. आणि ह्या ठिकाणी आपल्या मुंबई असेल, आमच्या मुंबईमधील घाटकोपर आम्ही ह्या ठिकाणाहून आम्ही जे काही करणार आहेत ते आम्हाला जी काही जबाबदारी आमच्यासाठी येणार आहे त्यासाठी आमची कालच मिटिंग झालेली आहे आणि त्या मिटिंगेच्या माध्यमातून जी जबाबदारी आपली जी हे आहे कमिटी आहे ती कमिटी जी जबाबदारी आमच्या घाटकोपरमधील मराठा समाजावर देणार आहेत त्यासाठी आम्ही सर्वांनी पुढाकार घेऊन तो पूर्णपणे प्रयत्न करणार आहे की ती जी जबाबदारी देईल ती पूर्ण करायची.
एकीकडे गणेश उत्सव आहे आणि दुसरीकडे आरक्षणाचा प्रश्न आहे, कसं पाहता?
कसं आहे, गणपती बाप्पा तर येतच राहतात, गणपती बाप्पाचा उत्सव मोठा आहे आणि त्या दोन धुमाळीमध्ये आपला मराठी आरक्षणाचा विषय खूप मोठा आहे. त्यामुळं आपले सगळे गणेश भक्तसुद्धा ह्या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातून मुंबईमध्ये येत असतात, तेही ह्या उपोषणामध्ये सहभागी होतील आणि आपले मनोज जरांगे पाटील साहेबांना चांगला मोठ्या प्रमाणात त्यांचा पाठिंबा राहील आणि त्यामुळे हे मराठी आरक्षणाचा हा जो विषय आहे तो नक्कीच ह्या आजच्या 29 तारखेच्या जो काही उपोषणाचा दिवस आहे त्याच्यानंतर होणार आहे. याच्यामध्ये तो मला वाटतं पूर्णपणे क्लिअर होऊन जाईल.
मागच्या वेळी सुद्धा जरांगे पाटील आले होते, पण वाशीमधूनच वापस जावं लागलं होतं. यावेळेस काय
ह्यावेळेस मुंबईमध्ये येतील, यावेळेस तो लढा मला वाटतं <coughs> अंतिम राहील आणि याच्यातून काही ना काही आपल्याला फळ मिळेल <coughs> आणि एक चांगल्या प्रकारच्या उपोषणाच्या माध्यमातून आपल्या मराठा आरक्षणाला न्याय मिळेल.
जरांगे पाटलांनी सांगितलंय की 6 कोटी मराठी मुंबईमध्ये येतील. 6 कोटी मराठी जर मुंबईमध्ये आले तर नक्कीच मुंबईच्या मध्ये गर्दी होईल, वाहतूक ठप्प होईल. काय वाटतं?
साहेब, वाहतूक ठप्प होणार, सगळंच होईल, परंतु आपले मुंबईमधील मराठी बांधव आहेत, मराठा समाजाचे बांधव आहेत, ते आपल्या येणाऱ्या प्रत्येक मराठा बांधवाचं काही ना काही सोय करतील. प्रत्येक ठिकाणी हॉल घ्यायची सुविधा चालू आहेत, कुठेतरी तंबू टाकतील, तिथं त्यांच्या जेवणाची, राहण्याची, सगळ्याची सोय करण्याची ह्या मुंबईकरांनी एक निर्णय केलेला आहे. त्याच्यामुळे सगळ्यांची सोय करण्याचं काम मुंबईकरांचं राहील. आणि अशा भरपूर संस्था आहेत का त्या ह्या समाजासाठी काही ना काही करतील आणि हा आपला मराठा आरक्षणाचा विषय हा मार्गी लागेल.
सरकार गांभीर्यानं घेईल का?
घेईल ना. आता बघा, आता वेळ आलेली आहे. ह्या वेळेमध्ये तर मला वाटतंय सरकारलाही माहिती आहे की आपण आता किती वेळ हे करतोय, काय पुढे पुढे चाललेलं आहे. आणि सरकारही त्यामध्ये थोडंसं पॉझिटिव्हली मागच्या वेळेस कसं त्यांनी काही मुद्दे आपले मान्य केले होते, त्याच्यामध्ये अजून काही असतील तर ते ह्यावेळेस पुढाकाराने पुढाकार घेऊन तेही मान्य करण्यासाठी आपण सर्वांनी जर लढा देतोय त्याच्या माध्यमातून तेही पूर्ण होतील.
नक्कीच.
जय शिवराय.
हा चालू.
जय शिवराय. संघर्ष योद्धा मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे 27 ऑगस्टला चलो मुंबईची घोषणा केलेली आहे आणि आपण सध्या आलेलो आहोत घाटकोपर मुंबई या ठिकाणी. मनोजदादाने सांगितलं प्रत्येक गावागावात, तालुक्यात तालुक्यात, वाड्या वस्त्यांवर आपल्याला नियोजन करायचं आणि त्याच्यामुळं प्रत्येक गावागावात तयारी चालू आहे. पण आपण आपलं एक कर्तव्य समजून आपण घाटकोपर मुंबई या ठिकाणी बैठकीला आलो. या ठिकाणचे जे माझे मित्र आहेत हरीशभाऊ ढगे असतील आणि ही सर्व कंपनी असेल, नगरसेवक साहेब आपले दीपक बाबा हंडे आहेत, या सर्व टीमचं आपल्याला नेहमी योगदान असतं आणि घाटकोपरमधून मराठा क्रांती मोर्चाची मागची ही ठिणगी आपण बघितलेली आहे आणि नक्कीच या वेळेला या घाटकोपरमधून यांनी असा विश्वास दिला, या ठिकाणी बैठक झाली आणि यांनी असा विश्वास दिला की किती 6 कोटी जरी मराठे आपले मुंबईला आले तर आम्ही त्या नियोजन करण्यासाठी तुमच्या सेवेसाठी तत्पर आहोत असं यांनी विश्वास दिला. तुम्ही त्यांच्याही प्रतिक्रिया जाणून घ्या.
काय सांगाल बरं, जरांगे पाटील मुंबईच्या दिशेने येत आहेत, काय उत्साह आहे?
मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील मुंबईत येत आहे. मी महाराष्ट्रातील जनतेला एक आव्हान करतो की आपण सगळ्यांनी त्यांच्याबरोबर मुंबईला यायचं आहे. आम्ही मुंबईकर मंडळी आपलं स्वागताला तयार आहोत, एवढंच मी आव्हान करतो.
काय सांगाल, काय भावना आहेत?
आज संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील जे आपल्या मागण्यासाठी मुंबईसाठी या ठिकाणी येत आहे. आम्ही सर्व मराठी बांधव त्यांच्या स्वागतासाठी आणि पूर्ण सर्व तयारीनिशी आम्ही या ठिकाणी घाटकोपरवासी सर्व मराठा समाजाचे आमचे सर्व बांधव सर्वांनी या ठिकाणी आम्ही तयारी केलेली आहे. 6 करोड जरी आमचे बांधव मुंबईमध्ये आले तर त्यांची आम्ही पूर्ण सोय या ठिकाणी करण्याचा आम्ही निर्धार केलेला आहे. आणि ह्यावेळेस अटीतटीची आमची लढाई आहे आणि ह्यावेळेस आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय माघारी फिरणारच नाही असा आम्ही ह्या ठिकाणी विश्वास देतो. आणि आलेल्या सर्व बांधवांचं आम्ही मुंबईकरांच्या वतीने स्वागत करतो आणि त्यांची पूर्ण या ठिकाणी आम्ही तयारी करून ठेवलेली आहे.
काय वाटतं, आता आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागेल का?
100% मार्गाने लागणार आहे. यावेळेस तर आरपारची लढाई आहे. मनोज जरांगे पाटलांनी विश्वास दिलेला आहे. ह्यावेळेस आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय माघारी फिरणार नाही आहे आणि ते आरक्षण आम्ही मिळवणारच. हे 100% आम्हाला आरक्षण मिळणार आहे.